बांधकाम कामगारांसाठी वर्षाला बारा हजार रुपये इतकं जे पेन्शन आहे हे पेन्शन देण्यासाठीचा जो शासन निर्णय आहे हा जारी करण्यात आला आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, त्याचबरोबर काय काय कागदपत्र लागणार आहेत, त्याचबरोबर पाहू शकता याबद्दलची जी एस ओ पी आहे म्हणजे कार्यप्रणाली ही कशा पद्धतीने राबवली जाईल या संदर्भात विस्तारित माहिती शासन निर्णयामध्ये जारी करण्यात आली आहे. हा शासन निर्णय पाहू शकता, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या अंतर्गत नोंदीत बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेची सविस्तर कार्यपद्धती S O P standard operating procedure ही विहित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. पाहू शकता उद्योग, ऊर्जा आणि कामगार व खनिज कर्म विभाग यांच्या अंतर्गत प्रस्तावना पाहूयात पहिल्यांदा. यामध्ये इमारत व इतर बांधका बांधकाम कामगार रोजगार नियम आणि सेवा शर्ती अधिनियम एकोणीसशे शहाण्णवच्या कलम बावीस मध्ये वयाची साठ वर्ष पूर्ण झालेल्या मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन देण्याची योजना जी आहे ही तरतूद आहे. तर यामध्ये पाहू शकता पहिलीच तुम्हाला पात्रता यामध्ये समज समजली असेल. यामध्ये प्रस्तावनेमध्ये पाहू शकता वयाची साठ वर्ष ही पूर्ण असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर जे नोंदणी बांधकाम आहेत मंडळाकडे ज्यांचं नोंदणी रजिस्ट्रेशन आहे अशाच कामगारांना जे पेन्शन आहे ती मिळणार आहे. म्हणजे दुसरी पात्रता तुम्हाला समजली असेल, रजिस्ट्रेशन असणं आवश्यक आहे आणि वयाची साठ वर्ष पूर्ण होणं आवश्यक आहे. यामध्ये पाहू शकता याबाबत केंद्र शासनाने विशद केलेला आदर्श कल्याणकारी योजनांचे मार्गदर्शक तत्वांच्या अनुषंगाने संदर्भाधीन दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंडळाकडील नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना निवृत्तीवेतन लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. उक्त शासन निर्णयातील परिक्षेत्र परिच्छेद चार मध्ये पाहू शकता प्रस्तुत योजनेबाबत आवश्यकतेनुसार सविस्तर कार्यपद्धती म्हणजे कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, कशा पद्धतीने प्रोसेस राबवायची आहे, त्या अनुषंगाने मंडळांतर्गत नोंदीत बांध बांधकाम कामगारांना लागू करण्यात आलेल्या निवृत्तीवेतन योजनेबाबत सविस्तर कार्यपद्धती एस ओ पी ही विहित करण्याची बाब जी आहे ही शासनाच्या विचाराधीन होती आणि या अंतर्गत पाहू शकता ही एस ओ पी ही निर्गमित करण्यात आली आहे, शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. यामध्ये साठ वर्ष पूर्ण झालेल्या बांधकाम कामगारांना नोंदी नोंदणी असलेल्या मंडळाकडे नोंदणी असलेल्या अशा कामगारांना ही पेन्शन दिली जाणार आहे. आता यामध्ये पूर्ण पुन्हा एकदा पाहू शकता निवृत्तीवेतन योजनेचे निकष पात्रता येथे जाहीर करण्यात आले आहेत. वयाची साठ वर्ष पूर्ण केलेली व मंडळाकडे सलग किंवा दहा वर्ष नोंदीत असलेले सर्व बांधकाम कामगार सदर योजनेअंतर्गत पात्र राहतील. तसेच त्यांच्या कुटुंबातील पती व पत्नी दोघेही बांधकाम कामगार असतील तर ते स्वतंत्रपणे पात्र राहतील, म्हणजे दोघांनासुद्धा हे पेन्शन जे आहे हे दिले जाऊ शकते.
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाची साठ वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. दुसरं म्हणजे दहा वर्ष दहा वर्षापासून नोंदणी असणं आवश्यक आहे. बांधकाम कामगारांची जी नोंदणी आहे हे लेटेस्ट नसून दहा वर्षापर्यंतची दहा वर्ष नोंदीत असलेल्या कामगारांना हे दिली जाईल. त्याचबरोबर दुसरी पात्रता पाहू शकता, पती पत्नी यांच्या मृत्यूनंतर संबंधित बांधकाम कामगारांचे पती पत्नी निवृत्ती वेतनाकरता पात्र राहतील. तथापि पती पत्नी सदर यो योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन मिळत असेल तर संबंधितास दुबार निवृत्तीवेतनाचा लाभ मिळणार नाहीये. त्याचबरोबर तिसरी पात्रता पाहू शकता, केंद्र शासनाचा आदर्श कल्याणकारी योजनांच्या मार्गदर्शक तत्वानुसार कर्मचारी राज्य विमा कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस यानुसार कर्मचाऱ्यांचे प्रदाता निधी आणि विधी विविध तरतुदी कायदा या अंतर्गत जे लाभ प्राप्त करणारे बांधकाम कामगार आहेत हे निवृत्ती वेतनास पात्र असणार नाही आहेत. त्याचबरोबर निवृत्ती वेतनाचे निकष आणि प्रमाण दर म्हणजे किती निवृत्ती वेतन मिळेल याचे प्रमाण पाहू शकता. मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगारांना त्यांच्या मंडळाकडील नोंदणीच्या कालावधीनुसार निवृत्ती वेतन अदा करण्यात येईल. म्हणजे दहापेक्षा कमी असेल तर किती मिळेल या पद्धतीने त्याची राशी असणार आहे. पाहू शकता मंडळाकडे नोंदणी असलेल्या वर्षानुसार निवृत्ती वेतनाचे प्रमाण दर खालीलप्रमाणे राहील. म्हणजे कमीत कमी दहा वर्ष असणं आवश्यक आहे. दहा वर्षापेक्षा कमी असेल तर त्यांना निवृत्ती वेतन पेन्शन जे आहे हे दिलं जाणार नाहीये. यामध्ये पाहू शकता मंडळाकडची एकूण नोंदणीची एकूण वर्ष दहा वर्ष असतील तर दरवर्षी मिळणारं जे निवृत्तीवेतन आहे हे पन्नास टक्के म्हणजे सहा हजार इतकं असेल. पंधरा वर्ष असतील तर पंच्याहत्तर टक्के म्हणजे नऊ हजार इतकं असेल. वीस वर्ष असेल तर शंभर टक्के म्हणजे बारा हजार इतकं पेन्शन निवृत्तीवेतन त्यांना दिलं जाईल. दहा वर्षाच्या कमी असेल तर पेन्शन निवृत्तीवेतन त्यांना मिळणार नाही आहे. तर यामध्ये मंडळाकडे जमा होणाऱ्या कामगार उपकराचा वेळोवेळी आढावा घेऊन सदर योजनेअंतर्गत देय निवृत्तीवेतनामध्ये कमी अथवा वाढ करणे, अटी आणि शर्तीमध्ये बदल करणे याबाबत निर्णय मंडळ मान्यतेने शासन स्तरावर घेतला जाईल. म्हणजे पाहू शकता सध्यापुरतं या योजनेचे जे एस ओ पी आहेत यानुसार ही माहिती जाहीर करण्यात आली आहे. पुढे याची जी दहा वर्षाची वय कालमर्यादा आहे ही कमी करून पाहू शकता एक ते दोन वर्षसुद्धा केली जाऊ शकते. याबाबत निर्णय जो आहे पुढे घेतला जाऊ शकतो. सध्या तरी दहा वर्ष त्याच्यापेक्षा जास्त काम केलेले म्हणजे नोंदणी असलेले जे उमेद बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठीच पेन्शन जे आहे हे मिळणार आहे. आता निवृत्तीवेतन लाभ मंजूर कसा केला जाईल, कशा पद्धतीने अर्ज केला जाईल तर पाहू शकता यासाठी अर्ज करण्यासाठी सदर योजनेअंतर्गत जे पात्र ठरणारे जे बांधकाम कामगार आहेत त्यांनी मंडळाकडे नोंदीत बांधकाम कामगाराने या मंडळ अधिकृत संकेतस्थळावरील विहित नमुना अर्ज विनामूल्य डाउनलोड करायचा आहे. तो उपलब्ध होईल अधिकृत संकेतस्थळावर. नमुना प्रपत्र अप्रमाणे देण्यात आलेला आहे अर्जाचा नमुना.
यामध्ये तर सदरचा अर्ज न पूर्णपणे भरून नोंदीत बांधकाम कामगाराने त्याचे आधार कार्ड ज्या जिल्ह्यामध्ये आहे त्या जिल्हा बांधकाम कामगार सुविधाचे डब्ल्यू एफ सी प्रभारी, कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे जमा करायचं आहे. निवृत्तीवेतन अर्जासाठी महत्त्वाची कागदपत्र काय लागतील तर पत्त्याचा पुरावा लागणार आहे, आधार कार्ड साक्षांकित छायाप्रत लागेल, त्याचबरोबर जन्मतारखेचा पुरावा जन्मतारखेचा पुरावा आहे, जन्मदाखला, शाळा सोडल्याचा दाखला आणि साक्षांकित छायाप्रत छायां छायाप्रत जी आहे छायांकित प्रत ही आवश्यक आहे. त्याचबरोबर जी पेन्शन आहे ती तुमच्या बँक खात्यावर जमा होण्यासाठी बँक खाते पासबुक, साक्षांकित छायाप्रत ही आवश्यक असणार आहे. संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी सदर अर्जांची छाननी करून निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र प्रपत्र ब सह प्रस्ताव मंडळ मुख्यालयास मान्यतेस सादर करावा आणि एकापेक्षा जास्त जिल्ह्यांमध्ये नोंदणी नूतनीकरणाचा कालावधी असल्यास संबंधित जिल्ह्यामधून वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र प्रपत्र क मध्ये संबंधित प्रभारी जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांनी प्राप्त करून घ्यायचे आहेत. यानुसार मंडळ स्तरावर सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेअंती संबंधित बांधकाम कामगारास निवृत्तीवेतन क्रमांक क्रमांक प्रमाणपत्र देण्यात येईल आणि यामध्ये निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र दिल्याचा दिनांक हा संबंधित बांधकाम कामगाराचा निवृत्तीवेतन दिनांक समजण्यात येईल. पाहू शकता यानुसार वर्षगणना करण्यात येईल आणि यावर्षी पाहू शकता दरवर्षी नोव्हेंबरमध्ये मंडळाच्या निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारास त्याच्या हयातीचा दाखला प्रपत्र ई पुरावा म्हणजे दरवर्षी पाहू शकता नोव्हेंबरमध्ये हा पुरावा स्वरूपात मंडळाकडे सादर करावा लागेल आणि त्यासाठी त्याने आधार कार्ड, मंडळाचे नोंदणी कार्ड व निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्रासह संबंधित जिल्हा कामगार सुविधा केंद्रामध्ये समक्ष उपस्थित राहून जिल्ह्याचे प्रभारी अधिकारी यांच्याकडून हयातीचा दाखला प्राप्त करून घ्यावा, जेणेकरून त्या वर्षाचे निवृत्तीवेतन त्यांच्या खात्यामध्ये जमा करता येईल. मंडळाच्या निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगारास त्याचे बँक खाते बदलायचे असल्यास तसा अर्ज त्याच प्रभारी जिल्हा बांधकाम कामगार सुविधा केंद्रामार्फत मंडळास करावा लागेल. तर ही सगळी प्रोसिजर यामध्ये देण्यात आली आहे, कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे, त्याचबरोबर जी मासिक निवृत्तीवेतन आहे ही कार्यवाही कशी करायची आहे या संदर्भात सुद्धा जी एस ओ पी आहे प्रोसिजर कार्यवाही ही देण्यात आली आहे. डी बी टी मार्फत सदर मान्यतेअंती पाहू शकता प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेपर्यंत संबंधित पात्र निवृत्तीवेतनधारक बांधकाम कामगाराच्या बँक खात्यावर D B T in cash म्हणजे डी बी टी पद्धतीने त्याच्या आधार लिंक बँक खात्यावर त्याचे जे पैसे आहेत हे जमा केले जातील, पेन्शन त्यांच्या खात्यावर जमा केली जाईल. तर या पद्धतीने ही प्रोसेस आहे. यासाठीचे जे कार्यकारी अधिकारी आहेत यांची नावेसुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहेत. त्याचबरोबर अर्जाचा नमुना पाहू शकता प्रपत्र अ मध्ये बांधकाम कामगार निवृत्ती वेतनासाठीचा अर्ज, यामध्ये तुमचं नाव असेल या ठिकाणी, याची पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही चेक करू शकता. बांधकाम कामगाराचे नाव, त्याचा नोंदणी क्रमांक, आधार कार्ड नंबर आहे, जन्मदिनांक, वयाचे साठ वर्ष पूर्ण झाल्याचा जो दिनांक आहे तो, प्रथम नोंदणी झाल्याचा दिनांक म्हणजे नोंदणी कधी केली होती पहिल्यांदा बांधकाम कामगारांसाठीची मंडळाकडे त्याचा दिनांक आहे, प्रथम नोंदणी झाल्याचे ठिकाण ज्या ठिकाणी जिल्ह्याचं ठिकाण आहे त्या ठिकाणाचं नाव, नोंदणी कालावधीचा तपशील म्हणजे किती वर्ष झाली नोंदणी करून, नोंदणी नूतनी नूतनीकरण जे आहे रिन्युअल हे किती वेळा झालं आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये करण्यात आलं याची माहिती, बँक खात्याचा तपशील, बँक खाता क्रमांक, I F S C code याची माहिती, ही सगळी माहिती पाहू शकता. फिल आउट करून तुमचं नाव या ठिकाणी असेल. यानंतरनं तुमचे जे जिल्ह्याच्या ठिकाणचे जे अधिकारी आहेत ते तुम्हाला निवृत्तीवेतन शिफारस प्रमाणपत्र प्रदान करतील आणि ते पुढे तुमचे जे महत्त्वाचे जे मुख्य केंद्र आहे या ठिकाणी सबमिट केले जाईल आणि त्यानंतरनं तुम्हाला वर्षनिहाय नोंदणी प्रमाणपत्र हे प्राप्त होईल आणि या नोंदणी प्रमाणपत्रानुसार तुम्हाला जी वर्षाची जे निवृत्तीवेतन आहे हा क्रमांक पाहू शकता प्रपत्र ड मध्ये दिल्यानुसार निवृत्तीवेतन क्रमांक प्रमाणपत्र हा प्राप्त होईल आणि यानुसार तुम्हाला प्रत्येक वर्षासाठीची जी निवृत्तीवेतन आहे दरवर्षीची रक्कम या ठिकाणी नमूद केली जाईल. सहा हजार, आठ हजार, बारा हजार जी काही असेल ती ते नमूद केली जाईल आणि ती तुमच्या बँक खात्यामध्ये दर वर्षीप्रमाणे पाहू शकता दर महिन्याप्रमाणे ही डी बी टीद्वारे जमा केली जाईल. अशा पद्धतीने वर्षाला बारा हजार जे आहे हे निवृत्तीवेतन पेन्शन हे मिळणार आहे. या पद्धतीने हे जारी करण्यात आलं आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या अंतर्गत ही शासन निर्णय एस ओ पी जो आहे कशा पद्धतीने प्रोसेस करायची आहे, अर्ज कसा करायचा आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत, सगळी माहिती यामध्ये विस्तारित पद्धतीने देण्यात आली आहे. चेक केली जाऊ शकते. टेलिग्राम चॅनलवर पूर्ण शासन निर्णय उपलब्ध आहे. अशा पद्धतीने एक चांगली आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगारांना निवृत्तीवेतन पेन्शन हे मिळणार आहे. यासाठीची पात्रता तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. या संदर्भातल्या सगळ्या पुढच्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.